MAREGAON WARTA.
कापसाला भाव नसल्यामुळे कापूस शेतकऱ्यांच्या घरात. शासकीय हमी केंद्रावर लादण्यात आलेल्या विविध अटी व खाजगी बाजारात अपेक्षित दर मिळत नसल्याने कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. यामुळे शेतकऱ्यांचे अर्थचक्र बिघडले असून भाववाढीच्या प्रतीक्षेत शेतकरी आहे. यावर्षी अतिवृष्टीच्या पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. खरीप हंगामात वातावरणात झालेल्या बदलामुळे पिकावर किडीचे आक्रमण झाले होते. उत्पन्न हाती येण्याच्या तयारीत असताना सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली. कापूस, सोयाबीन व इतर पिके हाती येण्याच्या तयारीत असताना परतीच्या पावसाने होत्याचे नव्हते केले. शेतकऱ्यांनी कसेबसे कापूस व सोयाबीन पीक काढले, मात्र कापसाला भाव नसल्याने सध्या कापूस शेतकऱ्यांच्या घरात आहे.